अंधारातून बाहेर काढून ज्ञानाचा प्रकाश दाखवला त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना मी प्रथम अभिवादन करते. मी कुमारी मुस्कान मनोहर बनकर, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आहे. 3 जानेवारी 1831 रोजी एका मुलीच्या रडण्याचा आवाज आला होता. तुम्हाला माहीत असेल, खंडोजी नेवसे पाटील यांना स्वप्नामध्ये कधीतरी वाटलं नसेल की जी मुलगी आमच्या घरी जन्माला येईल ती मुलगी पिढ्यानपिढ्या आमच्या घराचे नाव उज्ज्वल करेल. ह्या माध्यमातून हा संदेश घ्यावा लागेल. आज जर आम्ही हा महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर मायबापाचे नाव मोठे करण्यासाठी कमी व मायबापाचे नाव बदनाम करण्यासाठी जास्त लागलेले आहेत. अशी शोकांतिका आहेत. ज्या मायमाऊलीने समाजासाठी केलं, देशासाठी केलं, सर्व जनतेसाठी केलं, त्या मायमाऊलीला घरामध्ये सुद्धा स्थान दिलेलं नाही, त्या मायमाऊलीला मनामध्ये सुद्धा स्थान दिलेलं नाही. सावित्रीबाई फुलेंना साधा आहे का? मनुष्य मेल्यानंतर त्याची तेरवी कधी आहे याची पत्रिका द्यावी लागते, परंतु 195 वर्ष झाली तरी सुद्धा सावित्रीबाई फुलेंच्या ओठांवर नाव आहे. हे त्यांची कीर्ती आहे. आणि म्हणून या आई लक्ष्मीला त्यांच्या पोटी ही कन्या जन्माला आली. रूढी परंपरेला ग्रासलेला आमचा समाज होता. मुलींना शिक्षण नव्हतं, मुली अज्ञानी होत्या. चूल आणि मूल हे फक्त त्यांच्या नशिबाला टेकलेलं होतं. आणि या रूढी परंपरेला लाथ मारून सावित्रीबाई फुलेंनी नवा आदर्श घडवून आणला. आणि या आदर्शाची खरी गरज आज महिलांना आत्मसात करण्याची गरज आहे. म्हणून म्हणावेसे वाटते, आ आ अपमानाच्या झेलून सेना, अपमानाच्या झेलून सेना, जीवन विष पचवलं. अपमानाच्या झेलून सेना, जीवन विष पचवलं. तेव्हा कुठे सावित्री निर्माण झाली. अपमानाच्या झेलून सेना, अपमानाच्या झेलून सेना, जीवन विष पचवलं. माझ्या सावित्री मातेनं बहुजनांना शिकविलं, माझ्या सावित्री मातेनं बहुजनांना शिकविलं. अपमानाच्या झेलून सेना, अपमानाच्या झेलून सेना, जीवन विष पचवलं. माझ्या सावित्री मातेनं बहुजनांना शिकविलं, माझ्या सावित्री मातेनं बहुजनांना शिकविलं. आणि म्हणून चूल आणि मूल हे प्रत्येक स्त्रीच्या नशिबामध्ये होतं. 1848 साली या मायमाऊलीने पती ज्योतिबा संगे भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा काढली आणि त्या शाळेमध्ये मुलींना शिक्षण देण्याचे कार्य सुरू केले. आम्ही आज डॉक्टर, वकील, इंजिनियर, कलेक्टर इत्यादी मोठमोठ्या पदांवर रुजू झालो आहोत. खऱ्या अर्थाने पुण्य आहे त्या मायमाऊलीची. कधीतरी आम्हाला समजलं पाहिजे. म्हणून म्हणावेसे वाटते काय, धर्म मधली जुलमी प्रथा, स्त्री शूद्रांच्या मार्गी माथा. धर्मामधली जुलमी प्रथा, स्त्री शूद्रांच्या मार्गी माथा. शिक्षणाचा गंधही नव्हता, शिक्षणाचा गंधही नव्हता. सांगितल्या त्या भाकड कथा, सांगितल्या त्या भाकड कथा. उजाडून ज्ञानदीप, उजाडून ज्ञानदीप, रूढीवाद्यांना झुकवलं. उजाडून ज्ञानदीप कोणाला? रूढीवाद्यांना झुकवलं. या या सावित्रीबाईनं, सावित्री, या या सावित्री, या या सावित्रीबाईनं बहुजनांना शिकविलं. या या सावित्रीबाईनं बहुजनांना शिकविलं. हो, विद्येविना गेली मती, विद्येविना गेली मती, मती विना गेली नीती, मती विना गेली नीती, नीती विना गेली गती, नीती विना गेली गती, गती विना गेली नीती, गती विना गेली नीती. स्त्री शूद्रांची झाली फजिती, स्त्री शूद्रांची झाली फजिती. अविद्येच्या अनर्थाला, अविद्येच्या अनर्थाला कोणी ज्योतिबा फुलेंनी पडवलं. अविद्येच्या अनर्थाला कोणी ज्योतिबा फुलेंनी पडवलं. माझ्या सावित्री मातेनं बहुजनांना शिकविलं. माझ्या सावित्री मातेनं बहुजनांना शिकविलं. या या सावित्रीबाईनं बहुजनांना शिकविलं. या या सावित्रीबाईनं बहुजनांना शिकविलं. आणि म्हणून शेवटी म्हणायचे आहे, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला एक संदेश घ्यायचे आहे. कोणता संदेश? सावित्रीबाई फुलेंच्या जयंती कितीही, सावित्रीबाई फुलेंच्या जयंत्या कितीही मनवल्या, कितीही साजऱ्या केल्या, कितीही लोकांच्या समोर गुण घातले तरी काही फायदा नाही. जोपर्यंत आम्ही त्यांचे विचार आत्मसात करणार नाही, डोक्यात शिरणार नाही, तोपर्यंत त्यांची खरी खरी जयंती साजरी केली नाही असे समजायचे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला एक संदेश घ्यायचे आहे. आम्ही ज्या पद्धतीने सावित्रीबाईंनी अन्याय अत्याचार सहन केले, त्या पद्धतीने आम्हाला सर्व सहन करून काहीतरी बनावं लागेल, काहीतरी नाव करावं लागेल. आणि म्हणून शेवटी म्हणायची आहे काय? मुलीही झाल्या वकील डॉक्टर, मुलीही झाल्या वकील डॉक्टर, शिक्षिका आणि इंजिनियर कलेक्टर, शिक्षिका आणि इंजिनियर कलेक्टर, गाजविला प्रायव्हेट सेक्टर, गाजविला प्रायव्हेट सेक्टर, ST driver आणि कंडक्टर, ST driver आणि कंडक्टर. पाहू अज्ञान मळ्यात, पाहू अज्ञान मळ्यात, क्रांतीज्योतीची बी पिकवलं. पाहू अज्ञान मळ्यात क्रांतीज्योतीची बी पिकवलं. माझ्या सावित्री मातेनं, या या सावित्रीबाईनं बहुजनांना शिकविलं. माझ्या सावित्री मातेनं, या या सावित्रीबाईनं बहुजनांना शिकविलं. ओ अपमानाच्या झेलून सेना, अपमानाच्या झेलून जीवन विष पचवलं. माझ्या सावित्री मातेनं बहुजनांना शिकविलं. माझ्या सावित्री मातेनं बहुजनांना शिकविलं. बोला सावित्रीबाई फुल्यांच्या
विजय असो.
बोला ज्योतिबा फुल्यांच्या
विजय असो, विजय असो.